शेजारून बसली म्हणून खाल्लं.
काय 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 शेजारीण रुसली?
मला हसली.
हसली.
A few moments later.
ओ भाऊजी, जाऊ द्या ना, प्लीज प्लीज.
तुमचं पाय काय डोक्यात पाणी हो.
काय झालं? आजचा दिवस आहे, एकच दिवस गरबा खेळणार नाही. आजचे दिवस झाले तर काय होतं? हा? जाऊ द्या ना.
जा.
पक्का?
पक्का.
काही प्रॉब्लेम नाही?
काहीच नाही.
काही इश्यू नाही?
काहीच नाही.
काय आहे, काय आणि म्हणजे चिडचिडेले येतात म्हणजे कुठे.
स्वतःच्या हाताने जेवायचं चाललंय.
हा, आणि मी ते काय, मी त्यांनी मला चिकन आणून दिलंय, मी चिकन बनवणार आहे. प्लस कशी भाजी बनवायची? ग्रेव्हीतली भाजी बनवायची, बनवून ठेवते म्हणलं, फक्त स्वतःच्या हाताने घ्या आणि खा. तर ते म्हणले तर मला जर जेवण नाही दिलं तर मी माझ्या मम्मीला फोन लावणार आहे, म्हणजे माझ्या सासूबाईंना. <laughs> काय सांगणार सासूबाईंना? काय हसतात बाई. जाऊ ना भाऊजी, पक्का? आणि घरी आता आहो आले, त्यांच्या ते काही विषय नाही काढायचा जायचा वेळचा. आहो कोण मी घेते परमिशन जायची.
ओके, दादा म्हणलं मी काय म्हणणार नाही.
खरं एवढं सहज कसं काय बोलायला लागलं मग?
ओके.
व्हिडिओ चालू आहे म्हणून सहज बोलायला लागलं ना. मी व्हिडिओ बंद केल्याच्या नंतर यांची भाषात मला ते सांगणार काय म्हणून. आहे ना भाऊजी?
मी चाललो बाहेर, चला.
हा, चाललं तुम्ही बाहेर? मग मला काय करा, आपण जाऊ 9:30 वाजता आपण वापस येऊ. तुम्ही पण 9:30 वाजता या, मी स्वयंपाक करते जाते. 9:30ला मग आपण सगळ्यासोबत जेवण करू.
सगळे.
चालेल? तुम्ही पण येताय आमच्या सगळं गरबा खेळायला?
मी 11 वाजता येणार आहे.
का?
मी बाहेर चाललो म्हणलं.
जेवण.
सगळे सोबत.
11 वाजता?
मग काय?
मग आम्ही एवढी वेळ वाट बघायची? 10 वाजेपर्यंतच गरबा चालू आहे, आता चालू झालाय.
का?
गरबा 9:30ला समजा संपन. हा, ते तुमचं काम आहे, मग 11ला माझं काम आहे. सगळे सोबत
हा, ये ओव्हर करायला लागले. मी चालले म्हणून तुम्ही उगा काहीतरी फालता करायला लागलात मध्ये.
गाडी चालत मामी.
तुम्ही तुमचं जा, मी इथंच आहे, हा?
हाय मी तर. ऐका ना, मी तुम्हाला फोन.
थांब थांबा थांबा. हा बरं, ह्यो सगळ्यात मोठा प्रश्न आहे, गाडी.
स्कूटर.
आणि मला?
तुम्ही सासवडमध्ये जात ना, मग आम्ही 4 जण चालत जायचं, म्हणून तुम्ही एकटं जण चालत कुठं जायचं तर?
मग मी सोडतो दोन दोन जणांना. कोणाला सोडायचं? किती वाजता सोडायचं मला?
आता स्वयंपाक झाला की.
तुम्ही आवरा आणि मला फोन लावा, मी सोडतो तुम्हाला सगळ्यांना.
हा चालेल, चला. परमिशन भेटली आपल्या सगळ्यात महत्वाचं. आणि आहो आल्याच्या नंतर ते काय म्हणतात?
आणि दादाला घेऊन जायचं.
कोणाला? हा, त्याला घेऊन जाते मी.
आणि रडायचं नाही.
हो मामी.
मी माझा फोन आला की रडणं चालू करायचं.
कोणाचा? दादा, तुला माझ्या संग यायचंय ना? हा, दादाला माझ्यासोबत यायचंय.
हो मामी.
इकडे चिकन, आपण चिकन बनवू पटकन आणि मग जाऊ गरबा खेळायला. परमिशन भेटली म्हटल्यावर काय हरकत नाही आपली.
इथं हुकला चुकला तर 10 रुपये खिशात ठेव.
भाऊजन मला, भाऊजी मला, भाऊजी मला.
नाही, दादा हुकला चुकला तर 10 रुपये हरपाला तर.
अहो पण मला पण द्या ना, पोरांना खाया पियाला घालायला.
दे दिला.
मला पण द्या. भाऊजाई, भाऊजाई घरची लक्ष्मी आहे तुमची.
अहो द्या.
बाई मामी चिकन.
बरं, भाजी अहो काय तुम्ही चिंदर दिली चिंदर आणि 100ची नोट खिशात घातली. आता चिकनची भाजी कशी करायची ना मी बघते माझ्या पद्धतीने. एवढी फिक्की करणार आहे ना, कारण त्यांना लय लागते तिखट.
आणि प्लस चिकन आणि पाणी रस्सा.
रस्सा रस्साच करते सगळा, पाणी इकडे चिकन इकडे. जाऊ दे आता. मला 100 रुपये नाही दिले. किती रुपये दिले मोजून? 3 रुपये.
मामी गाणे चालू झाले.
हा चला आवरू आपण.
खराब झालं काय?
खराब झाला ग माझा नवरा. आणि काय खाते तो बघा. असलं खाल्ल्यावर खराब नाही होणार तर कसं होणार आहे? हे असं खातात चिकन माटे मास चिकन मासे मटन हे खात नाही माझा नवरा. त्या गोष्टीपासून खूप लांब आहे. का खात नाही हो? खात जा की. मला सांगा, हेल्दी हेल्दी बॉडी पाहिजे. माझी कशी हेल्दी आहे?
शेजाऱ्यानं बसली म्हणून खात नाही.
काय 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 शेजारीण रुजली,
मला हसली.
हसली शेजारीण हसली. अरे देवा,
कंबर माकर बरं
काय झालं?
बरं वाटत मला.
बरं वाटत नाही हो ना, हो ना, तब्येत ठीक नाही, नाही का? दुखायला सिरियस विषय आहे, कॉमेडीचा नाही. माझं म्हणणं जरा आपली बॉडी अशी झाली तर थोडंसं खायचं प्यायचं, मटण मासे जे येईन ते अजिबात खात नाही. तिखट नको, हे नको, ते नको. आता ना चिकन बनवले मी आणि त्यांच्यासाठी मटकीची भाजी बनवली वेगळी, ती पण फक्त एक मिरची टाकून. कशी बॉडी होणार आहे आता?
दाब ना पाठ.
पाठ धाप चला, पाठीवर उभा राहते मी. राहू का पाठीवर उभा? <laughs> तिला काय हसायला नाही. राहा उभा राहा. ते लगेच म्हणलं बास नाही होत मला. कामावून येणं, असं फ्रेश होणं, असं बसायचं आणि मोबाईल घ्यायचा, कानात हेडफोन टाकायचे आणि इंस्टाग्राम, बस. कोणी नाही लागत परत मग आम्हाला.
नकल वर.
आणि नुसतं ढकलवाय ढकलवाय, हात काय असा होतच नाही, थांबतच नाही, नुसतं असं चालू आहे. मी कधी झोपते हे मला कळत नाही, हे माणूस कधी झोपते हे मला कळत नाही. म्हणजे मी लवकर झोपते, मलाच कळालं मला काय म्हणायचं. तर चला, आपल्याला त्याचं गरबा खेळायला परमिशन भेटली आहोची. जाऊ ना.
चलो.
जेवण करा का जेवण करू, जेवण घालून जाऊ? जेवण करा, मी आहे तोपर्यंत.
दवाखान्यात जाऊन.
बरं जा दवाखान्यात. आहो ना, बरं नाही वाटत, दवाखान्यात जा, गोळ्या वगैरे घ्या. आणि मला जर उशीर झाला तर जेवा, नाहीतर मग थांबा. मी लगेच येणार आहे, जास्त नाही. आता 8 वाजलेत, मी 9:30ला वापस येणार आहे.
टायमिंग किती?
10. मी 9:30ला वापस येणार, 10 वाजेपर्यंतच आहे.
चालू व्हायचं टायमिंग किती?
चालू व्हायला 7 वाजता झालं चालू.
मग ते विनर काय करायची नाही का?
मग म्हणूनच म्हणते ना, तुम्ही जेवण आता करत असेल पटकन करा, नाही तर मग नंतर.
नाही, मला नंतर.
बरं चालेल. आणि लागलीच भूक तर करून घ्या, सगळं बनवून ठेवलंय. तर मंडळी, रात्री नाही का गरबा खेळायला खूप उशीर झाला होता आणि रात्री मी विसरून गेली व्हिडिओ काढायचा की व्हिडिओचा एंड करायचा राहिला, म्हणून सकाळी उठले ना आता एंड करते. हे बघा, लगेच मोबाईल इकडे चालू झालं, ढकलवर ढकलवर. आणि मला म्हणतात बस ना. आता वाजले 8 वाजायची वेळ आली तरी मला म्हणतात बस ना, तुला मी व्हिडिओ दाखवते कॉमेडीच. तर चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा, शेअर करा, नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.